Ashadhi Ekadashi special आज आपण हे खुसखुशीत गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार करत आहोत. अगदी खुसखुशीत हे लाडू तयार होत असले तरी त्यासाठी आपण एक थेंबही साजूक तुपाचा वापर केलेला नाही. फक्त आपण आषाढी एकादशीसाठीच का, उपवासासाठीच का, तर आपण वर्षभर लहान मुलांना देखील हे फ्रूट टिफिनसाठी हे लाडू तयार करून ठेवू शकतो. अगदी तुमच्या मुलांना जर दूध प्यायला आवडत नसेल तर सकाळी सकाळी शाळेत जाण्याच्या अगोदर तुम्ही हा सकाळी एक पौष्टिक लाडू खायला देऊ शकता. त्याचबरोबर खुसखुशीत आहे, त्यामुळे अगदी लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांसाठी देखील हा लाडू उपयोगात येणार आहे. त्याचबरोबर अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवण्यासाठी हा लाडू अगदी महत्त्वाचा आहे. करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त साहित्य लागत नाही, त्यामुळे कमी खर्चात आणि कमी कष्टात बनवून तयार होणारा हा पौष्टिक लाडू प्रत्येक महिलेने आवर्जून तयार करावा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशी स्पेशल आज आपण हे गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार करत आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने मी 2 वाट्या एवढे शेंगदाणे घेणार आहे. आता प्रत्येकाच्याकडे जर घरगुती शेंगदाणे असेल तर किलोचं माप आपल्याला समजत नाही, अशा वेळेस आपण अशा वाटीच्या मापाने मोजून घेऊ शकतो. आता हे शेंगदाणे आपण 2 वाटी घेतलेले आहे, त्यामधील काही खराब शेंगदाणे असतील ते काढून टाकायचे. याशिवाय शेंगदाण्यामध्ये कधी कधी खडे देखील असतात, ते खडे देखील तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी शेंगदाणे तुम्हाला निसून घ्यायचे. शेंगदाणे निसून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घ्यायचे म्हणजे काय, अगदी लो फ्लेमवर छान असे हे कडक करून घ्यायचे. शेंगदाणे भाजायचे म्हणजे त्याचे वरील जे टरफल आहे ते काळं होऊन द्यायचं नाही, तर हलकेसं अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजायचे. अशा पद्धतीने शेंगदाणे अगदी 2 भाग होईल अशा पद्धतीने खरपूस भाजले की गॅस बंद करायचा. या ठिकाणी शेंगदाणे भाजण्यासाठी, एवढे शेंगदाणे भाजण्यासाठी साधारणतः 15 ते 20 मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे आणि पूर्णपणे लो फ्लेमवर हे शेंगदाणे छान असे कुरकुरीत आपण भाजून घेतलेले आहे. अशा पद्धतीने छान असे हे शेंगदाणे भाजून तयार झालेले आहे. ते आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि छान असे थंड करून घेणार आहोत. शेंगदाणे या ठिकाणी पूर्णपणे थंडच झालेले असायला हवे. साधारणतः 20 ते 25 मिनिटं झालेले आहे. शेंगदाणे आपले छान असे थंड झालेले आहे. हलकेसे आपण टरफलं काढून घेतलेले आहे, ते काढून टाकणार. आता या ठिकाणी शेंगदाण्याचे तुम्ही सर्व टरफल देखील काढून घेऊ शकता किंवा तसेच तुम्ही शेंगदाणे यासाठी वापरले तरीही चालणार. अगदी 2 ते 3 बॅचेसमध्ये आपण हे शेंगदाणे अगदी ठोसर असे दळून घेणार आहोत. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे शेंगदाणे दळून घेताना तुम्हाला एकसारखं मिक्सर चालू ठेवायचं नाही. मिक्सर चालू बंद करत तुम्हाला हे शेंगदाणे दळून घ्यायचे आहे, कारण शेंगदाण्यामध्ये जे तेल असतं ते एकसारखं मिक्सर चालू ठेवल्यामुळे रिलीज होतो. त्यासाठी तसं होऊ नये यासाठी आपल्याला मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे शेंगदाणे दळून घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला हे शेंगदाणे दोनदा दळून घ्यायचे आहे. त्यामुळे सुरुवातीलाच शेंगदाणे बारीक दळून घेऊ नका, सुरुवातीला ठोसर दळून घ्या आणि नंतर जेव्हा आपल्याला दळून घ्यायचे आहे त्यावेळेस अगदी एकसारखं स्ट्रक्चर असलेलं आपलं शेंगदाण्याचं कूट तयार होईल. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट जर जास्त तुम्ही बारीक केला तर शेंगदाण्याचे लाडू खाताना ते टाळूला चिटकतात, त्यामुळे आपल्याला हलकंसं ठोसर शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आहे. हे पहा, जास्तच ठोसर मी हा शेंगदाण्याचा कूट ठेवलेला आहे. मिक्सर चालू बंद करत मी हे शेंगदाणे दळून घेतलेले आहे. तर राहिलेले एवढे शेंगदाणे देखील मी दळून घेणार आहे. आता साधारणतः आपण 2 वाटी एवढे शेंगदाणे घेतले होते. आता त्यासाठी आपण 1 वाटी एवढा गूळ घेणार आहोत. ज्या वाटीच्या मापाने शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीच्या मापाने हलकीशी दाबून घेतलेली वाटी एवढा मी गूळ घेतलेला होता. गूळ मी ठेचून घेतलेला आहे कारण आपल्याला तो मिक्सरमध्येच फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर किसून घेऊ शकता. हे पहा, आता गूळ आपण यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता मी अर्धा किलो गूळ होता त्यामधील 1 वाटी गूळ वापरलेला आहे. अर्धा किलोमधला एवढाच गूळ शिल्लक राहिलेला आहे. आता या ठिकाणी आपण गूळ हलकासा यामध्ये व्यवस्थित असा हाताने मिक्स करून देणार आहोत, जेणेकरून तो मिक्सरमध्ये फिरवताना व्यवस्थित असा फिरवले जाईल. आता आपण हा मिक्स करून घेतलेला गूळ आणि शेंगदाण्याचा कूट या ठिकाणी एका कढईमध्ये काढून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकून दळून घेताना आपल्याला थोड्या थोड्या क्वांटिटीमध्येच दळून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ जो आहे तो एकसारखा व्यवस्थित असा यामध्ये मिक्स होईल. आणि या ठिकाणी देखील आपल्याला गूळ दळून घेताना आपल्याला मिक्सर चालू बंद करतच हे दळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान असं आपल्याला हे दळून घेतल्यानंतर जे आपल्याला लाडू करण्यासाठीचं जे मिश्रण हवं आहे ते अगदी परफेक्ट या ठिकाणी मिळालेलं आहे. जास्त बारीक नाही किंवा जास्त ठोसर असं नाही, अगदी परफेक्ट असं या ठिकाणी तयार झालेलं आहे. कारण अगोदरच आपण जास्त बारीक दळून घेतलं असतं तर आता पुन्हा फिरवून घेताना जास्तच बारीक झालं असतं, त्यामुळे सुरुवातीला आपण ठोसर ठेवलं होतं आणि आता दुसऱ्यांदा दळून घेताना गूळ देखील आपला छान असं यामध्ये बारीक झालेला आहे आणि शेंगदाणे देखील जास्त बारीक नाही किंवा जास्त ठोसर नाही, अगदी मध्यम अशी दळून झालेली. अशा पद्धतीने अगदी 7 ते 8 बॅचेसमध्ये थोडं थोडं करून आपण हे सर्व मिश्रण दळून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार असा आपला हा कूट तयार झालेला आहे. शेंगदाण्याचे लाडू करत असताना बऱ्याचदा आपण करतो तेव्हा ते चिवट होतात, चिकट होतात, ते टाळूला खाताना टाळूला चिटकतात. त्यामुळे तसं होऊ नये यासाठी आपल्याला लाडू करण्यासाठीचा जो कूट आहे तो पूर्णपणे दाणेदारच असायला हवा. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. त्यानंतर आपण सर्व कूट या ठिकाणी करून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी गूळ यामध्ये व्यवस्थित एकसारखा मिक्स व्हावा यासाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, सर्व कूट काढून झाल्यानंतर आपण अगदी 5 मिनिटं व्यवस्थित असा हा गूळ या ठिकाणी मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण गूळ आणि शेंगदाण्याचं सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे, त्यामुळे तुम्ही जर कमी गोड खाणार असाल तुम्हाला वाटी दाबून भरून घेऊ नका, हलकीशी भरून घ्या. त्याचबरोबर हे लाडू म्हणजे परफेक्ट प्रमाणात गोड झालेले आहे, त्यामुळे यापेक्षा जास्त गूळ वापरण्याची गरज नाही. आणि आपल्या जे मिश्रण आहे, लाडू करण्याचं मिश्रण आहे, त्याला परफेक्ट जे बाइंडिंग यावं त्यासाठीचं हे लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. यापेक्षा आपल्याला जास्त गूळ वापरण्याची गरज नाही, त्यामुळे मी सजेस्ट करेल की 2 वाटीसाठी 1 वाटी गुळाचं प्रमाण परफेक्टच आहे. आता या ठिकाणी आपण लाडू बांधणार आहोत. आता माझ्या मुलाला सर्वात पहिल्यांदा छोटासा लाडू खायचा आहे, त्यामुळे मी पहिला लाडू हा एकदम छोट्या साईजमध्ये बनवत आहे आणि राहिलेले सर्व लाडू मध्यम आकाराचे बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी तुपाचा एक थेंबही वापर न करता अगदी सहज असे हे लाडू वळले जात आहे. छान असा आपला दाणेदार हा गुळ शेंगदाण्याचा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू मध्यम आकाराचे बनवून घेणार आहोत. एवढ्या मिश्रणामध्ये साधारणतः आपले 15 ते 16 एवढे शेंगदाण्याचे लाडू तयार होणार आहे. आता तुम्ही लाडू किती लहान किंवा किती मोठ्या साईजमध्ये बनवता त्यानुसार तुमचे एखादा 2 लाडू कमी किंवा अधिक होऊ शकता, परंतु मध्यम आकाराचे या ठिकाणी 15 लाडू माझे तयार होणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी वाटत असली तरी छोट्या छोट्या अशा काही टिप्स असतात ज्या सर्व माहीत असणं खूप गरजेचं आहे. रेसिपी साधी सोपी वाटत असली तरी भरपूर टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आषाढी एकादशीसाठी देखील तुम्ही अशा प्रकारचे लाडू बनवले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलं जर दूध पित नसतील तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवले की नाही हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, तुम्ही प्रवासामध्ये देखील हे लाडू घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांसाठी हे खुसखुशीत लाडू उपयोगात येणारे. जास्त भांड्याचा पसारा न करता कमी खर्चात आणि कमी वेळात तयार होणारे हे पौष्टिक लाडू एकदा नक्कीच बनवून पहा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.